नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील सरकार हे हिंदूंच्या मतांवर निवडून आलेलं आहे. कोणी दाढीवाल्याने, गोल टोपीवाल्याने आम्हाला मतदान केलं नाही असं जाहीर वक्तव्य राज्याचे मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे यांनी केलेलं आहे. हे वक्तव्य ऐकलं आणि बरं वाटलं, कारण कोणीतरी अशा प्रकारे जाहीरपणे वक्तव्य हे केलेलं आहे. महाराष्ट्रातील सरकार हे निश्चितच हिंदूंच्याच मतांवर निवडून आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस हिंदुत्ववादी कार्यकर्ते, हिंदुत्ववादी कीर्तनकार आणि अगदी सर्वसामान्य व्यक्ती जो हिंदुत्ववादी नाही पण हिंदू म्हणून आपल्याला या राज्यात गुण्यागोविंदाने राहता येईल याची किमान अपेक्षा बाळगणारा सर्वसामान्य, त्याने मतदान केलं आणि त्यामुळे राज्यात महायुतीचं सरकार निवडून आलं. थम्पिंग मेजॉरिटी मिळाली आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. आजच्या घडीला प्रत्येकाला ही गोष्ट माहिती आहे की राज्यामध्ये हे जे महायुतीचं सरकार आलेलं आहे ते हिंदुत्ववादी मतदानामुळेच निवडून आलेलं आहे. आणि अशा वेळेस मग सर्वधर्म समभावाच्या गोष्टी का कराव्यात? महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला हा प्रश्न आहे. जर हिंदुत्व म्हणून मतदान झालेलं असेल आणि त्याच्या बळावर जर राज्यातलं सरकार निवडून आलं असेल तर ते सर्वधर्म समभाव बाळगणारं सरकार आहे अशी अपेक्षाच करणं ही चुकीची आहे. कारण जर मुस्लिम हे त्यांच्या नीतीनुसार त्यांना जो कोणी फेवर करेल त्यांना मतदान करत असतील तर हिंदूंनी एकत्र येऊन मतदान करणं हे आता चुकीचं राहिलेलं नाही. कारण ज्या ज्या राजकीय पक्षांनी सर्वधर्म समभावाचे गोडवे गायले त्यांनी प्रत्यक्ष काय केलं तर त्यांनी प्रत्यक्ष मुस्लिमांचं लांगून चालन करण्याचं धोरण स्वीकारलं आणि हे लांगून चालन इतकं वाढलं की हिंदूला स्वतःचं अस्तित्व धोक्यात आहे ह्याची जाणीव झाली. आज कल्पना करा मित्रांनो, जर महायुतीचं सरकार राज्यात नसतं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रात सण साजरे करण्याकरता केले जात आहेत, त्यानंतर हिंदूंना किमान श्वास घेता येतोय तेही राहिलेलं नसतं. इतकी भीषण परिस्थिती आज महाराष्ट्रात झाली असती. इतकंच काय मित्रांनो, तर असंही म्हटलं जातं की आषाढीची वारी ही निघाली असती की नाही याबद्दल शंका होती.
इतक्या मोठ्या प्रमाणात या पक्षांनी जे सर्वधर्म समभावाचे गोडवे गातात त्यांनी मुस्लिमांचं लांगुन चालन केलं होतं आणि त्या लांगुन चालनानुसार त्यांनी दिलेली जाहीरपणे आश्वासनं ही निवडणुकीच्या काळात होती. ती आश्वासनं हिंदूंना कळत होती की उद्या हे जर सत्तेत आले तर आपली काही धडगत नाही, हे माहीत होतं. आणि अशा वेळेस किमान हिंदूंच्या बाजूने उभा राहिलेल्या पक्षाला आपण मतदान केलं पाहिजे हे प्रत्येक सर्वसामान्याच्या मनामध्ये ठाम होतं आणि त्यातून मतदान झालं आणि थम्पिंग मेजॉरिटीने राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. हे या विजयाचं खरं विश्लेषण आहे. बाकी सगळ्या गोष्टी सोडून द्या, विकास वगैरे ठीक आहे, devendrafadnavis यांनी विकास केला सगळं मान्य, पण उद्या आपलं अस्तित्व हिंदू म्हणून राहील का हा खरा प्रश्न होता आणि त्या प्रश्नावर मग मतदान झालं. आणि त्यामुळे नितेश राणे जे काही बोलले यात चुकीचं असं काहीच नाही. उलट मी या ठिकाणी नितेश राणे यांना शाबासकी देईन, त्यांची प्रशंसा करेन, कारण त्यांनी जाहीररित्या हे बोलण्याचं धाडस दाखवलं. कारण आपल्याकडे सर्वधर्म समभावाचं बागुलबुवा एवढा वाढवला गेलेला आहे की त्या हिंदुत्ववादाबद्दल बोलणं हेही पाप झालेलं आहे. आणि तसंच नितेश राणे यांचं वक्तव्य आल्यानंतर नितेश राणे यांचं वादग्रस्त वक्तव्य असं मीडिया म्हणायला लागलं, पण हे वक्तव्य वादग्रस्त नाही, हे फॅक्ट आहे, हे सत्य आहे आणि ते सत्य मांडण्याचं धाडस नितेश राणे यांनी दाखवलं. नवरात्र सुरू आहे, या नवरात्र सुरू असतानाच गोवंडीमध्ये मा दुर्गेच्या मूर्तीची विटंबना झाली. हिंदूंनी आपलं सण साजरा करू नये अशा वेळेस, ज्या वेळेस हिंदूंनी मतदान करून निवडून दिलेलं सरकार राज्यात आहे, कल्पना करा जर हे सरकार नसतं तर अशा घटना जागोजागी घडल्या नसत्या का? आणि त्यामुळे हो बरोबर आहे, 100% बरोबर आहे की हे सरकार हे हिंदूंनी मतदान करून निवडून दिलेलं सरकार आहे. कारण मुस्लिमांनी ज्यांना ज्यांना मतं दिली ते विजयी झाले, पण त्यांच्या त्यांच्या भागामध्ये उबाठाचे 10 आमदार मुंबईत निवडून आले, कोणत्या जीवावर? फक्त मुस्लिमांच्या मतांच्या जीवावर. आणि त्यामुळे गोल टोपी किंवा दाढीबद्दल त्यांना आकर्षण असणं स्वाभाविकच आहे, कारण त्यांना त्यांनी मतदान केलेलं आहे. पण महायुती सरकारला मतदान झालंय हे केवळ आणि केवळ हिंदूंनी केलेलं आहे आणि त्यामुळे ते जाहीररित्या सांगणं यासाठी ही मोठं धाडस लागतं. ते धाडस नितेश राणे यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं अभिनंदन करणं हे आवश्यक ठरतं आणि त्यांचं अभिनंदन करतो. मी abamalkar, मी इथेच थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.